हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dayanand Killare लातूरनं. तर हे दोन एकर रानात आज आपण बडी ज्वारी पेरली बरं का. ह्याला तीन वेळा त्रिसूत्री मारून ठेवलं आहे उडीद निघाल्याच्या नंतर. तर ह्या रानामध्ये आपण तीन फणाच्या बैलावरल्याच तिपणीनं ज्वारी पेरून मागं रासनी चालू आहे, तर असं चालू आहे. तर आतापर्यंत तर आपण ट्रॅक्टरचा वापर केला नाही, बैलावर सगळं चालू आहे. तर आपल्याकडं बैलावरची तिपण पण आहे पेरण्यासाठीची, हे बघा. तर आता हवामान उघडं झालेलं आहे, नंतर थंडी चालू होईल म्हणून आपण आता हे मोसमावर ज्वारी पेरायचं नियोजन केलं आहे. हे आपला अलीकडला गुन्हे आणि पलीकडला सोन्या, आणि असा चालू आहे कुळो. रासनी म्हणजे दोन तास घेऊन चाललेत, वीस वीस इंचाचे दोन म्हणजे चाळीस इंचाची पास आहे आणि कंप्लीट दोन तास घेऊन चालले आपली रानसावडी कुळो. हे असं चाललंय बघा. थोडं ओल्या रानामध्ये मेहनत अगोदर केल्यामुळं थोडं रान चिकट आलं आहे, तरी पण आपली त्रिसुत्री सोल्यामुळं सगळे जीवजंतूंना एकदम रान मौसूद करून ठेवले. आणि तिपणीला सुद्धा गांडूळ निघत होते बरं का. बघू आता काय होतं ते, चालू तर आहे परफेक्ट.